नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण 3 अंकी संख्यांचा गुणाकार करायला शिकणार आहोत. तर या अगोदर आपण 4 अंकी संख्येची बेरीज किंवा गुणाकार, भागाकार, वजाबाकी हे सगळे व्हिडिओ आपल्या चॅनलवर टाकलेले आहेत. तुम्ही पाहिले नसतील तर नक्की पहा. आणि आपल्या चॅनलवर खूपच सोप्या पद्धतीत गणित हा विषय शिकवला जातो, तर आपण चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा, म्हणजे आपली सर्व व्हिडिओ तुम्हाला मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला गुणाकार करायला तुम्ही खूपच सोप्या पद्धतीत शिकणार आहात. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर पाढेपाठ असतील तर गुणाकार करणं खूपच सोपं जाणार आहेत आणि जर पाढेपाठ नसतील तर पाढेपाठ करायला सुरू करा. तर गुणाकार करताना नेहमी उजव्या हाताकडून म्हणजे इकडून इकडं जायचं आहे, म्हणजे पहिल्यांदा ह्या संख्येचा गुणाकार करत इकडे जायचं आहे. तर गुणाकार करताना खालच्या एक एक संख्येने वरच्या सर्व संख्याला गुणायचं, म्हणजे खालची एक संख्या घ्यायची. जसं की पहिल्यांदा आपण 5 घेतलं तर या 5ने वरच्या तिन्ही संख्येला गुणाकार करायचा अगोदर. तर पहिल्यांदा 5ने गुणाकार करू. 5ने 0ला गुणलं, उत्तर हे 0 येतं. नंतर 5ने 8ला गुणू, तर 5चा पाढा 8पर्यंत म्हणायचा आहे. पंचा आठे 40, 40ला 0, आपला हातचा आला 4. तर 5चा पाढा 3पर्यंत म्हणायचा आहे. 5 त्रिक 15 अधिक हातचे 4, 16, 17, 18, 19. तर तुम्हाला बेरीज करा येतच असेल, येत नसेल तर आपले व्हिडिओ नक्की पहा. तर आता हे झालं, आपण 5नं गुणलं या तिन्ही संख्येला, तर आता पुढच्या संख्येनं गुणायचं, म्हणजे 2ने या तिन्ही संख्येला गुणायचं. त्या अगोदर आपल्याला इथं पहिल्या संख्या झाली की दुसरी संख्या घेत असताना पहिल्यांदा आपल्याला एक 0 वाढवायचं आहे आणि नंतर गुणाकार सुरू करायचा आहे. तर इथं आपण 0 वाढवलं, तर इथं आपण 0 घेतलेला आहे. आता गुणाकार सुरुवात करू. तर 2ने 0ला गुणलं 0, 2ने 8ला गुणलं, 2चा पाढा 8पर्यंत म्हणायचा आहे आणि किंवा 8चा पाढा 2पर्यंत म्हणलं तरी चालतं, कोणतं सोपं असेल ते म्हणा. आपण 8चा पाढा 2पर्यंत म्हणू, लवकर होतं. तर 8 1 8, 8 2 16, 16ला 6, हातचे आले 1. तर 2 गुणिले 3, 2चा पाढा 3पर्यंत किंवा 3चा पाढा 2पर्यंत म्हणा. 3 1 3, 3 2 6 आणि हातच्याचे 1 7. आता पहा विद्यार्थी मित्रांनो, आता या दोन संख्येने आपण यांना गुणून झालं, तर आता इथं आपल्याला गुणाकार करताना या दोन संख्याचे पहिल्यांदा इथं 2 0 द्यावे लागतील, 0 0, आणि नंतर या संख्येने जसं जसं संख्या वाढत जाते तसं तसं 0 वाढत जातात. तर या संख्येने आता यावरच्या सर्व संख्यांना गुणव, तर 2ने 0ला गुणलं 0, 2ने 8ला गुणलं, 8चा पाढा 2पर्यंत म्हणू, 8 1 8, 8 2 16, 6, हातचे आले 1. तर 3चा पाढा 2पर्यंत म्हणू, 3 1 3, 3 2 6 आणि 1 हातचे 7. तर याची आपल्याला आता बेरीज करायची आहे.
तर 0, इथं पण 0 अधिक 0 अधिक 0 0च. तर 9 अधिक 6, 9च्या पुढे 6, 6 9 10 11 12 13 14 15, 15ला 5, हातच्या आले 1, 6 अधिक 1 7 अधिक 7, 7 1 7, 7 2 14 आणि 1 5, सॉरी 1 15. तर याचं बेरीज आपली 15 येत आहे. तर 5 हातचा आला 1, 7 अधिक 1 8. तर आपला गुणाकार आलेला आहे 85,500. पुढचं गणित करूया. तर पहा, शून्यने कोणत्याही संख्येला गुणलं तर आपला गुणाकार शून्यच येतो. तर शून्यने शून्यला गुणलं 0 आलं, शून्यने 5ला गुणलं 0, शून्यने 7ला गुणलं 0. तर पहा, आता पुढची संख्या घेताना आपल्याला 1 0 घ्यायचं आहे. 2 नंबरची संख्या आहे म्हणून आपल्याला पहिल्या आणि हिच्या पाठीमागं एकच संख्या आहे तर एकच शून्य घ्यायचं आहे. तर 2ने 0ला गुणलं 0, 2ने 5ला गुणलं, 5चा पाडा 2पर्यंत म्हणा, 5 1 5, 5 2 10ला 0, हातचा आला 1. तर 7चा पाडा 2पर्यंत म्हणायचा आहे, 7 1 7, 7 2 14 आणि हातचे 1 15. आता पहा, आता आपल्याला इथं 6ने गुणायचं आहे. 6च्या पुढं किती संख्या आहे? 2. तर आपल्याला इथं पहिल्यांदा 2 0 घ्यायचं आहे. 6ने 0ला गुणलं आणि नंतर गुणाकार करायचा आहे. 6ने 0ला गुणलं 0, 6ने 5ला गुणलं, 6चा पाडा 5पर्यंत म्हणा, 6 5 30, 30ला 0, हातचे आले 3. तर 6ने 6चा पाडा 7पर्यंत म्हणा, 6 6 36, 6 7 42, 43 44 45, हातचे 3 म्हणून 45. आता याची आपल्याला बेरीज करायची आहे. इथं शून्याची बेरीज 0, इथं पण शून्याची बेरीज 0, इथं पण शून्यच आहे. तर 5 अधिक 0 5, 1 अधिक 5 6 आणि 4ला 4. तर आपला गुणाकाराला 4,65,000. पुढचं गणित करूया. 4ने 5ला गुणायचं आहे. 5 चौक 20, 20ला 0, हातचे आले 2. 4ने 4ला गुणायचं आहे. 4 चौक 16, 17 18, 18ला 8, हातचा आला 1. 4ने 3ला गुणायचं आहे. 4 त्रिकोण 12 आणि 1 13, 0 घ्यायचा आहे. 5 त्रिक 15ला 5, हातचे आले 1, 3 3 चौक 12 अधिक हातचे 1 13, 13ला 3, हातचे आले 1, 3 त्रिक 9 आणि हातचे 1 10. 2 शून्य घ्यायचे आहेत आणि नंतर 2ने गुणायचं आहे. 2चा पाडा 5पर्यंत, बेपंच 10ला 0, हातचे आले 1, बेचोक 8 अधिक हातचे 1 9 आणि बेत्रिक 6, हातचा नाही तर 6 अधिक शून्याची बेरीज 0.
8 अधिक 5, 8च्या पुढं 5 बोटं यायचा, 8 9 10 11 12 13, 13ला 3, हातचे आले 1, तर 3 अधिक 3 6 आणि हातचे 1 7, 9 अधिक 1 10ला 0, हातचाला 1, 6 अधिक 1 7 अधिक 1 8. तर आपला गुणाकार आलेला आहे 80,730. पुढचं गणित पाहूया. मुलांना, तुम्हाला जर काहीच कळत नसेल तर कमेंटमध्ये सांगा. तुमचे काही डाऊट असतील तर कमेंटमध्ये सांगा, मी ते नक्कीच तुम्हाला सोडवेल. आणि तुम्हाला जर कोणत्या विषयावर म्हणजे काही तुम्हाला येत नसेल तर त्यावर व्हिडिओ बनवायचा असेल तर कमेंटमध्ये सांगा, मी व्हिडिओ नक्कीच बनवेल. आणि आपले असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझे सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला आणखीन एक सांगायचं आहे की आपण पाचवीपासून पाचवी सहावी अशा सर्व हे क्लासेसचे जे आपले पुस्तक असतात त्यातील गणित विषयाचे सर्व सराव संच उदाहरण संग्रह आपल्या चॅनलमध्ये आपण टाकतो, ते तुम्ही पाहायचे असतील तर पाहू शकता. आणि तुम्ही कितवीला आहात तेही मला सांगा, म्हणजे मी तुमच्याही वर्गाचे उदाहरण संग्रह सराव संच सोडून या चॅनलवर टाकेल, म्हणजे तुम्हाला ते पाहता येतील. तर चला सुरुवात करूया गणिताला आपल्या. तर 6ने 7ला गुणायचं आहे, 6चा पाढा 7पर्यंत म्हणायचा आहे. 6 6 6 36, 6 सकून 42ला 2, हातचे आले 4, डबल 6 सत्ती 42, 43 44 45 46, 46ला 6, हातचे आले 4. तर पहा हे 46 आहे, तर ही कली संख्या आपण खाली लिहायची असते आणि ही संख्या वरी लिहायची असते. आपण हे तुम्हाला हातच्या बेरजेच्या व्हिडिओमध्ये पण समजवलं आहे हातचा कसा द्यायचा ते. तर चला 6ने 6ला गुणायचं, 6 6 36, 37 38 39 40. तर 0 घ्या पहिल्यांदा आणि नंतर गुणाकार सुरू करा. 6 सत्ती 42ला 42ला 2 इथं आणि 4 इथं. तर 6 सत्ती 42 आणि 4 43 44 45 46, 46ला 6, हा 4 4. तर 6ने 6ला 6 6 36 आणि 4 40. 2 0 घ्यायचा आहे आता. आणि 5ने 5चा पाढा 7पर्यंत, 5 5 25, 5 सक 30, 5 7 35ला 5, हातचे आले 3, 5 7 35, 36 37 38, 38ला 8, हातचे आले 3, 5 5 25, 5 सक 30 आणि 3 33.
याची आपल्याला बेरीज करायची आहे. 2ला 2, 6 अधिक 2 7 8, 6 अधिक 5 11, 11ला 1, हातच्या आले 1, तोंडी बेरीज आली पाहिजे. 8 अधिक 1 9 अधिक 14, 13ला 3, हातच्या आले 1, 3 अधिक 1 4 अधिक 4 8 आणि 3ला 3. तर आपला गुणाकार आलेला आहे 3,83,182. पुढचं गणित 5चा पाढा 5पर्यंत, 5 5 25ला 5, हातच्या आले 2. पहा मुलांना, तुम्ही व्हिडिओ थांबून अगोदर गणित सोडून पाहू शकता. आता तुम्हाला गणित येत असेल, जमतच असेल तर अगोदर व्हिडिओ थांबवा आणि तुम्ही स्वतः सोडून पहा आणि नंतर उत्तर येते का ते व्हिडिओमध्ये येऊन पहा. तर चला गणित सोडवायला सुरू करू. 5 5 25ला 5, हातचे आले 2, 5 7 35, 36 37, हातचे 2. तर 37ला 7, हातचे आले 2, 5 त्रिक 15, हातचे 2, 16 17, 0. 4चा पाढा 5पर्यंत म्हणायचा आहे. 4 पंचे 20ला 0, हातचे आले 2. तर पहा इथं 4 पंचे 20 केलं होतं, म्हणजे आपण ह्या संख्येला गुणलं होतं, मग हातचा इथंच द्यायचा. आपण ही संख्या खाली लिहितो पण हातचा ज्या संख्येला गुणला आहे त्याच्या पुढच्या डोक्यावरच येईल. तर इथं 4चा पाढा 7पर्यंत म्हणायचा आहे. 4 7 28 आणि हातच्याचे 2, 29 30, 30ला 0, हातचे आले 3, 4 त्रिकोण 12, 13 14 15. सॉरी, अजून एक राहिले आपलं गुणायचं, तर हे रेष नाही. तर 4ने गुणायचं आहे. पहिल्यांदा इथं 2 0 घ्यायचं आहे. नंतर 4 पंचे 20ला 0, हातचे आले 2, 4 7 28, 29 30ला 0, हातचे आले 3, 4 त्रिकोण 12, 13 14 15. आता याची बेरीज करायची आहे. 5 7, 7 अधिक 0 अधिक 0 7च, 5 अधिक 1 अधिक 0 6, 5 अधिक 1 6 आणि 1ला 1. तर आपला गुणाकार आलेला आहे 1,66,775. सॉरी मुलांनो, इथे एक चूक झालेली आहे. 5 त्रिक 15 आणि 16 17 18, इथं 18 येतं आणि हे 8 येतं इथं. तर आपला बरोबर गुणाकार हा 1,66,875 हा येतो. पुढचं गणित करूया. 6ने 1ला गुणलं, 6 1 6, 6ने 3ला गुणलं, 6 1 6, 6 2 12, 6 त्रिक 18, 18ला 8, हातचे आले 1, 6ने 4ला गुणलं, 6 1 6, 6 2 12, 6 त्रिक 18, 6 चौक 24 आणि 1 25.
आता 0 घेऊ अगोदर आणि 1 ने गुणू. तर 1 ने 1 गुणलं 1, 1चा पाडा 3पर्यंत 3, 1चा पाडा 4पर्यंत 4. तर आता 2 ने गुणायचं आहे, त्या अगोदर 2 0 घ्यायचे आहेत. 2 बे एक बे, 2चा पाडा 3पर्यंत, बे एक बे बे 2 4 बे त्रिक 6, 2चा पाडा 4पर्यंत, बे त्रिक 6 बे चौक 8. या दोन्हीची बेरीज करायची आहे. 6, 8 अधिक 1 9, 5 अधिक 3 5, 6 7 8 अधिक 2 9 10, 10ला 0, हाताला 1, 6 अधिक 1 7, 8 9 10 11 12 13, 13ला 3, हातच्या आले 1, 8 अधिक 1 9. तर आपला गुणाकार आलेला आहे 93,096. पुढचा गुणाकार 0 ने 3ला गुणलं 0 0, 0ला कोणत्याही संख्येनं गुणलं तर 0च येतं. तर 0 0 1 ने गुणायचं आहे तर 3 1 3, 4 1 4, 5 1 5. तर 2 0 देऊन आता 2 न गुणायचं आहे. 3 1 3, 3 2 6, 4 1 4, 4 2 8, 5 1 5, 5 2 10. तर बेरीज करायची आहे 0 3 4 अधिक 6 10, 10ला 0 हातच्या आले 1, 8 अधिक 1 9 अधिक 5 14, 14ला 4 हातचा आला 1, 0 अधिक 1 1 आणि हे 1. उत्तर आलं आपलं, गुणाकार आला 1,14,030. पुढच्या संख्येचा गुणाकार 3 ने 3ला गुणा, 3 त्रिक 9, 3 ने 9ला गुणा, 9 1 9, 9 2 8, 9 त्रिक 27ला 7, हातच्या आले 2, 7 ने 3ला गुणा, 7 1 7, 7 2 14, 7 त्रिक 21, 22 23. 0 घ्या, 4 त्रिकूण 12, 12ला 2, हातचा आला 1, 4चा पाडा 9पर्यंत, 4 नवे 36 आणि 1 37ला 7, हातच्या आले 3, 4 1 4, 4चा पाडा 7पर्यंत म्हणायचं आहे. 28, 28ला 3, 28 अधिक 3 29, 30, 31. आता 2 0 घ्यायचा आहे आणि 6ने गुणायचं आहे. 6 त्रिकूण 12, 12ला 2, हातच्या आले 1, 6चा पाडा 9पर्यंत म्हणायचा आहे. 6 नवे 54 आणि 1 हातचा 55, 55ला 5, हातच्या आले 5. 6चा पाडा 7पर्यंत, 6 6 36, 6 7 42 आणि 5 43, 44, 45, 46, 47. आता आपल्याला याची बेरीज करायची आहे. 9 7 अधिक 2 8 9, 3 अधिक 7 10 आणि 2 12, 12ला 2 हातचा आला 1, 2 अधिक 1 3 अधिक 5 8 अधिक 1 9, 3 अधिक 7 10, 10ला 0 हातचा आला 1, 4 अधिक 1 5. तर आपला गुणाकार आलेला आहे 5,09,299. इथे सायंत्रिक 18 आपण दोनपर्यंतच म्हणलेला आहे पाडा. 18 सायंत्रिक 18 हातचा आला होता 1 आणि न साय साय 36, साय चुकून 42, साई आठी 48, साई नव्वे 54 आणि 55, 55ला 5 हातचे आले 5, साई सत्ती 42, 43, 44, 45, 46, 47. बरोबर आहे सगळं, फक्त इथंच एवढं चूक झाली होती एक. 8 अधिक 3 10, 7 अधिक 3 10 आणि 1 8, 18ला 8, इथं आपला हातचा येतो 1 आणि इथं 2 अधिक 1 3 आणि 5 8 आणि 1 9 आहे, बरोबर आहे सगळं. तर आपला बरोबर गुणाकार आलेला आहे 5,98,000, सॉरी 5,09,899. तर मुलांनो, व्हिडिओ बनवत असताना क्वालिटी चेक करत असताना लक्ष दुसरीकडे जातं, म्हणजे व्हिडिओवर जातं, त्याच्यामुळं असं चूक झालेली आहे. परंतु एक सर्व उत्तरे मी बरोबर काढून ठेवलेली असतात, त्याच्यामुळं तुम्हाला चुकीचं उत्तर जात नाही, त्यामुळं तुम्ही चिंता करू नका. तर पुढचा गुणाकार करणार आहोत आपण. सर्व उत्तरे तुम्हाला बरोबर मिळणार आहेत. 7 गुणिले 4, 7चा पाडा 4पर्यंत म्हणायचा आहे. 7 1 7, 7 2 14, 7 3 21, 7 चौक 28ला 8, हातचे आले 2, 7 1 7, 7 2 14, 7 3 21, 22 23ला 3, हातचे आले 2, 7 1 7, 7 2 14, 15 16 0, साईन चौक साईन चौक 24ला 4, हातचे आले 2, 6 1 7, 6 2 12, 6 3 18, 19 20ला 0, हातचे आले 2, 6 1 6 2 12, 1 आणि 2 13 14, 0 0, 5 चौक 20ला 0, हातचे आले 2, 5 3 15, 16 17, 17ला 7, हातचे आले 1, 5 1 5 2 10 आणि 1 11, 8, 4 अधिक 3 7, 6, 7 8 अधिक 4 12 2, हातचा आला 1, 1 2 3 आणि 1. तर गुणाकार आलेला आहे 1,32,678. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, आज आपण 3 अंकी संख्यांचा गुणाकार करायला शिकलो आहोत. पुढे तुम्हाला काय शिकायचं आहे ते कमेंटमध्ये सांगा, आपण त्यावर नक्की व्हिडिओ बनवू. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.